नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मटकीची उसळ. जर तुम्ही एखाद्या उत्तम प्रोटीन सोर्सच्या शोधात असाल तर मटकीची उसळ हा त्यासाठी एक बेस्ट पर्याय आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण सर्वप्रथम बघूयात. तर मोड आलेली मटकी एक वाटी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तिखट, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि हळद आणि जिंजर गार्लिक पेस्ट घेतली आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक बारीक साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक कढई तापत ठेवली आहे, त्यात 3 टेबलस्पून आपण तेल घातलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत जिरं. जिरं मोहरी दोन्ही आपलं मस्त फुललेलं आहे. आता आपण घालणार आहोत बारीक चॉप केलेला एक मीडियम साईजचा कांदा. कांदा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन नाही करायचा आहे. तर कांदा मस्त आपला सोनेरी रंगावर परतलाय, तुम्ही बघू शकताय. आता आपण घालायचा आहे टोमॅटो. तर टोमॅटो पण आपल्याला एक 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. आता आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट. ती पण आपल्याला मिनिटभर याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता आपण घालणार आहोत मोड आलेली मटकी. तर मटकी पण आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता झाकण उघडून आपण बघूयात, मटकी आपली छान शिजलेली आहे. आपण टोमॅटो कांदा परतून झाल्यानंतर मटकी घातली होती आणि 2 मिनिटं झाकून ठेवलं होतं, त्यामुळे आपण कमीत कमी पाण्याच्या वापरामध्ये छान अशी मटकी करणार आहोत. तर आता आपण टाकूयात मसाले. मसाले पण आपल्याला मिनिटभर याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटपेक्षा जास्त आपल्याला नाही भाजायचे, नाहीतर मसाला खाली करपू शकतो. आता आपण घालणार आहोत 1 वाटी गरम पाणी आणि हे मिश्रण आपण ढवळून घेणार आहोत आणि आता याला आपण 2 मिनिटं झाकून ठेवणार आहोत.
तर 2 मिनटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. तर मस्त गरमागरम अशी आपली मटकीची उसळ तयार आहे. वरतून कोथिंबीर घालूया आणि सर्व करण्यासाठी आपली मटकीची उसळ तयार आहे. तर गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत ही तुम्ही खाऊ शकता. तर खायला अतिशय टेस्टी आणि पौष्टिक आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. Thank you.